गोल्डन गेला कुठे?
इकडे.
स्विटी बसली आहे पुढे आणि गोल्डनला उतरवलंय वाटेतच आम्ही. तो आता येईल फिरत फिरत इकडे इकडे उड्या मारत. हिरोईन बघा कशी काठ लाकड आहे तिकडे. स्विटी, हे बघा दोघं जण काय अगदी येत आहेत. गोल्डन म्हणजे काय कार्टूनच. कोण नाही ओ चंपी चंप्या मुरडता बघ. गोल्डन बघा तिकडे. ए ओ मॅडम उतरताय ना आता? मॅडमने आम्हाला फसवलं होतं. होय ना सुटू? चल उतर, चल मारुडी मारुडी माझ्या मांडीवर मार मग. चंपी बघा किती खुश झाली आहे ती. चला उतरा. गोल्डन तिकडे फिरतोय.
लावून कुठून आलंय?
मग ते ह्याच्यात गेला असणार आहे चिऱ्याच्या ह्याच्यात.
ये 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 ये.
असं काय
झोपलं गेले.
झोपेतूनच इला आता. आणि तोंडा कसा काय लावलं सगळं. ए इकडे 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 ये ये ये. तोंड कुठून रंगून इलस गो पिलू? हे काय कलर काढते कलर. हे पिलोडी तो बघ कोणाचा मांजर होता, घरातून उडी मारून गेला आता. ए कुठे गेलास बघ गोल्डन. गोल्डन ऐकणार आहे काय ग? काय सांगतोस आता? तुला किती खुश झाली आहे ती चंपुडी. ए गोल्डन कार्टून बघा फिरतोय कुठे. चला सगळ्यांना खायला दिलेला आता फिरू नको उगाच.
आता बघा पलटण तिकडे
ए कुठे चाललास?
कुठे ये, कुठे ये.
बसा थोडा वेळ आणि मग जावा गं ती.
ए पाठी आहे.
वाटे कसं लागलं. ए आधी बस गोल्डन, थोडा वेळ शांत. दमलायस बघ किती. बघा सगळे दरवाजे आणि वाटा माहिती, त्याला वाटलं त्या वाटेने जातोय. ए इकडे ये, फिरतोस कुठे? सुटी बघा बसली आहे कशी. ये बस इथे, ये बस इथे, ऐकशील तर चालले. गोल्डन ए बिलू, कळलं कळलं. तर आम्ही आता आलोय गावी, आताच पोचलोय. गोल्डन आणि हे गेले तिकडे ग्राउंडवरती, कारण की उद्या मॅच आहे, त्याच्यामुळे आता ही दोघं जण हाताला लागणार नाहीत, म्हणजे गोल्डन आणि हे असे दोघे जण. आज तर स्विटीने आम्हाला घाबरूनच सोडलं. गाडीत बसली आणि त्याच्यानंतर मग माझं सामान होतं काय काय, म्हणून मग ते मी सामान ठेवण्यासाठी मी गाडीचं डोर उघडलं आणि त्याच दरम्यान मॅडम आमची नजर चुकून बाहेर पळाली. तर माझ्या पण नाही लक्षात आलं की ती बाहेर पळाली आहे म्हणून. आणि नंतर मग समोर ज्यावेळी आम्ही बघितलं त्यावेळी तिची शेपटी फक्त मला दिसली. मी म्हटलं ही कोणाची मांजर आहे? मग गाडीत बघतो तर स्वीटी नाही आहे, ती गेली परत आपल्या घरी. म्हणजे आम्ही पार्किंगमध्ये होतो, त्याच्यामुळे पार्किंगमधून ती गेली वरती, मग घरापर्यंत गेली. आणि मग तिच्या मागून आम्ही दोघंजणं धावतोय आणि मग तिला घरी आणलं. आणि तिचं कसं झालं, ती झोपेतून उठली आणि तसंच आम्ही तिला तिच्या बॅगेमध्ये ठेवलं आणि गाडीत आणून ठेवलं. त्याच्यामुळे तिला असं झालं की कुठे चाललो आहे, काय चाललं आहे, त्याचे काय कळेनाच तिला. तर नशीब आमची नजर पडली आणि ती, नाहीतर मग मी बघितलं नसतं गाडीत नाही आहे वगैरे, तर मग ती तिथेच राहिली असती. तर आता ती बघा फिरते आहे कशी ती. तर प्राण्यांवरती खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं. म्हणजे ना कुत्र्यांचा काय वाटत नाही, कारण की तो पटकन दिसेल तरी, पण मांजरांचा प्रश्न असतो आणि तसं आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवूनच असतो. पण आज असं तिने केलं तर माझ्या इथे पाठीमागे उभी आहे ती. तशी ती आम्हाला सोडून जात नाही कुठे, तिला माहिती आहे की ह्यांच्यासोबतच राहायला पाहिजे. इथे जरी असली ना गावी, फिरून येणार आणि मग परत आपली माणसं आहेत की नाही ते बघणार. गोल्डन मला वाटतं तिथे कुठेतरी फिरतोय, समोर आवाज येतोय त्याचा.
कुठे फिरेल तिचा पत्ता नाही. आणि स्विटी बघा, स्विटीला मी दाखवते कशी बसली आहे बघा. दमली माझी बाई ती. स्विटी बसली आहे. तशी ती शांत आहे, म्हणजे उगाच कुठे फिरणारी नाही आहे. पण ती कसं झालं, ती झोपेतून उठली ना आणि तिला गाडीत तसंच आम्ही ठेवलं, त्याच्यामुळे ती जरा कन्फ्यूज झाली की काय चाललं नक्की, कुठे जाणार आहोत अचानक, असं तिचं काहीतरी झालं आणि म्हणून ती परत रिटर्न घरी जात होती. आता तिला कळलं. आणि पाय बघा रंगवलं नाही कुठे. स्विटी काय आहे ग, पाय कुठे रंगवलास? पिलू बघा बसली आहे कशी ती. आता मला तिला आल्यावरती घरी आलो आम्ही, चंपाला पण खायला दिलं आणि हिला पण दिलं आणि बसली आहे आता शांत. बरोबर ओळखलं ना, आम्ही आलो ना बरोबर ओळखलं आणि ती धावत आली. आणि आधी आमच्या तिथे अगदी गाडीच्या इथे, म्हणजे प्राण्यांना किती कळतं बघा, बरोबर ओळखतात ते. आणि आमची मॅडम बघा फिरते कशी ती. स्विटी बघ पिलू, पिलू बसली आहे. पिलू नाही बघितलं नाही. पिलू ती बघ दीदी तुझी, बघितलं कोणी बघ माती लावून आली आहे. ए स्वीटू, स्वीटू इथे बसली आहे आणि पिलू इथे. बघ अशी हिरोईन आहे. थोडीशी माती लागली आहे तिला चिरायची चालली. काय आलं ग स्वीटी? ए स्वीटू.